आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
नमस्कार, आज आपण नान्नज दुमाला चौफुलीजवळ उभे आहोत. आज या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी गतिरोधक टाकण्याचे काम सुरू आहे. आपण गेल्या एक महिन्यापूर्वी या ठिकाणी मागणी केली होती की या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात यावे. याचीच प्रशासनाकडून दखल घेऊन त्या ठिकाणी रबरी गतिरोधक टाकण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता वाहनांचा वेग थोडासा कमी होऊन पुढील होणारे अनर्थ यामध्ये टळणार आहे. अपघातग्रस्त वाहन या ठिकाणी कायमच अपघात होत होते. आता थोडासा याला ब्रेक लागणार आहे. त्यामुळे मी प्रशासनाचे आभार मानतो. संबंधित महामार्ग प्रशासनाचे अभियंते अनिल गोरड साहेब व त्यांची सर्व टीमचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
नमस्कार मंडळी, तुम्ही बघताय या तळपत्या उन्हामध्ये खाली डांबर पण दाबलेला आहे आणि वाहनांची रहदारी बघताय आणि या रहदारीमध्ये सगळ्या प्रकारचे नियम पाळून आज इथे लगबग चालू आहे सगळ्या मंडळीची. तर ही लगबग अशी आहे का आमचे जवळचे मित्र, प्रसिद्ध पत्रकार आणि त्याच्या आधी समाजसेवक दत्ताभाऊ घोलप यांनी जो लोणीचा रोड आहे, लोणी नांदूर शिंगोटे हा जो रोड आहे, त्या रोडवर प्रचंड वाहतूक असते, वर्दळ असते आणि इथे 2-3 गावं आहे मध्ये, तर त्या गावामध्ये सतत वळणारी जी वाहतूक आहे त्याला थोडा ब्रेक बसावा यासाठी स्पीड ब्रेकरची, गतिरोधकाची मागणी केली होती प्रशासनाकडे. आणि प्रशासनाकडे मागणी करताना ती काही एका मिनिटात होत नाही, त्याला सातत्य पाठपुरावा लागतो, प्रचंड फॉलोअप लागतो आणि आपलं सगळं काम सोडून त्यांच्या मागं पळावं लागतं. दत्ताभाऊंनी ते सगळं करून आज त्यांच्या मागणीला यश भेटलेलं आहे. आणि हे सगळी टीम बघा, एक सुंदरपैकी गतिरोधक आपल्याला टाकलेला आहे. हे बघा, असं गाड्यांचं स्पीड कमी होत आहे आणि खूप सुंदर असं काम केलेलं आहे. तर मी यशस्वी फाउंडेशनच्या माध्यमातून दत्ता भाऊंचं, त्यांच्या पूर्ण टीमचं, इथे जे काम करणाऱ्या टीमचं आणि विशेष म्हणजे प्रशासनाचं मी खूप खूप आभार मानतो. कारण आम्ही इथे 5-6 महिन्यापूर्वी या स्पॉटला एक बाबळ पडली होती, काटेरी बाबळ, ती सुद्धा आम्ही सगळ्यांनी मिळून साईडला केली होती. तर सगळ्यांचे खूप खूप आभार. वाहन चालकांना पण विनंती आहे, आपल्या सोयीसाठीच बनवलेलं आहे आणि खूप खूप धन्यवाद.